चोपडा तालुक्यातील सातपुडा पर्वतरांगांमध्ये आदिवासी भागात राहणाऱ्या गरोदर महिलेला काल अचानक प्रसूती वेदना सुरू झाल्याने त्यांच्या कुटुंबियांनी आरोग्य केंद्र आणि रुग्णवाहिका यांच्याशी संपर्क साधला, परंतु संपर्क न झाल्याने गरोदर महिलेच्या पतीने मोटरसायकलवर महिलेला बसवून आरोग्य केंद्राकडे नेण्याचे ठरवले, परंतु नेत असताना रस्त्यातच त्या महिलेची प्रसूती झाली. आजूबाजूच्या काही महिलांनी त्यांना मदत केली. हा व्हिडिओ सोशल मीडियावर व्हायरल झाल्याने संबंधित प्रशासन जागं झालं असून या घटनेला जबाबदार कोण त्या संदर्भात वरिष्ठ समिती चौकशी करून निर्णय घेऊ, यापुढे अशा घटना होणार नाहीत याची दक्षता घेतली जाईल असे जिल्हाधिकारी आयुष प्रसाद यांनी सांगितले आहे.
गाडी पगवान तहाने कर्जन गण तह नर्स आणि वजापूर जा को दे तहा वजापूर जाता जाता निकले गोने.
काही त्रास
तर रस्ते नसते तीही ॲम्ब्युलन्स हा दिले ते बी एक घंटो घंटा जाण हाय ॲम्ब्युलन्स.
डॉक्टर भी नहीं आला.
कोई मदद को आया था क्या डॉक्टर?
काय नाही आवे, काय नाही.
ते काय झालं? कसे गेले कसे गेले होते तुम्ही?
क्या हुआ था वहाँ पे?
आप कैसे गए थे यहाँ से?
मोटरसाइकिल
मोटरसायकल पगवान.
ॲम्ब्युलन्स मिळाली नाही का?
ॲम्ब्युलन्स काय नाही आवी.
अर्धा घंटा झालेला तरी बी.
फोन ना गाडी ना बी ना टेक कितको गाव टेक कितको ते
आवी ना ते बी ना हवी ते गाडी ते बी शिवा.
आता कशी तब्येत? आता कशी तब्येत कशी विचारा बोल.
बाळाची तब्येत बाळाची तब्येत कैसी है अभी?
बाळाशी चांगली.
प्रथम दृष्टी याच्यामध्ये देखो, याच्यामध्ये एक गोष्टी आपल्याला लक्षात घ्यावं लागेल. याच्यामध्ये सिक्वेन्स ऑफ इव्हेंट्स आहे कोण, because याच्यामध्ये देखो तुमच्या समोर तुम्ही पण काही लोकांशी बोलले असेल, त्याच्यामध्ये एक काही काही लोकांनी काही वेगळा सांगितलेलं आहे की हॉस्पिटलला गेले, उपकेंद्राला गेले होते, तिथे काही लोकांचं म्हणणं आहे की थांबले नाही थांबले, स्वतः मोटरसायकलवर घेऊन जाण्याचा निर्णय घेतला, पी एच सीमध्ये ते होते, पी एच सीची वाहन पोहोचायला उशीर झाली, त्यापर्यंत डिलिव्हरी झाली, फिर पी एच सीची वाहन घेऊन गेली, असं भरपूर काही काही लोकांच्या याच्या कॉन्ट्रडिक्टरी स्टेटमेंट्स पण आहेत. परंतु त्या कॉन्ट्रडिक्टरी स्टेटमेंट्समध्ये नेमकी सत्य काय आहे ते तो नक्की तपासावं लागेल. आणि हा म्हणजे जो वेगळा वेगळा उत्तर स्टेटमेंट सगळेजण देत आहे त्याच्यामध्ये सत्यमध्ये ना मी इकडे होतो ना तिकडे होतो, प्रस्तुती रस्त्यावर झालेली आहे या गोष्टीबद्दल व्हिडिओ आपल्या समक्ष आहे, परंतु ते कशा झाली, क्यू झाली, कोण याच्यावर दोषी आहे ते आयडेंटिफाय करणं, त्यांची दोष कितपर्यंत आहे ते आयडेंटिफाय करणं आणि त्याच्यावर नियमानुसार काय आपण कारवाई करू शकतो ते समजून घेणं, याच्यासाठी समिती आहे, त्याच्यासाठी वरिष्ठ अधिकारी आहे. आणि आजपर्यंत तुम्हाला तुम्ही स्वतः पाहिलेलं आहे की अगर कुठलेही चुका आणि गंभीर स्वरूपाच्या चुका झाल्या असेल तो ना शासन याच्यामध्ये सहन करतात ना प्रशासन ला स्पष्ट निर्देश पण आहे सन्मान्य शासनाकडून की आपल्याला अजिबात सहन करायचे नाही. आरोग्य सेवा एक नंबरच्या असायला पाहिजे, कुठल्याही प्रकारची कमतरता याच्यामध्ये असू नये आणि त्या प्रयत्नामध्ये आपण आहे. आणि तुम्हाला मी सांगतो याबद्दल आपण म्हणजे प्रचंड गंभीर आहे की अजिबात असा होणार होता कामा नये. सगळे गोष्टी, सगळे बैठका, सगळे व्ही सी, सगळे गोष्टी सोडून मी स्वतः मुख्य कार्यकारी अधिकारी, तालुक्याचे सर्व वरिष्ठ अधिकारी, या सगळेजण आपण या ठिकाणी आहे. आणि एकमेव आपलं म्हणजे या ठिकाणी दोन उद्देश आहे. सत्य आपल्याला म्हणजे शोधून काढायचे, त्याच्यासाठी चौ चौकशी समिती काम करते. दुसरा उद्देश आहे की या भविष्यात असा घडू नये, त्याच्यासाठी काय आपल्याला प्रसार म्हणजे होल ऑफ गव्हर्नमेंट अप्रोच घेऊन त्याच्यामध्ये ग्रामपंचायत असेल, आरोग्य विभाग असेल, काय करता येईल. आणि माझ्या व्यक्तिगत यावर म्हणजे आणि जबाबदारीने उद्देश हे आहे की मुलं आणि त्यांची आई, मुली आणि त्यांची आई ते व्यवस्थित आहे, त्यांचे आरोग्य अत्यंत म्हणजे काही धोकादायक नाही, हा हा बघणं त्याच्यासाठी मिळालं.
कोल्हापुरात गेल्या आठ ते दहा दिवसात पडलेल्या जोरदार पावसामुळे ठिकठिकाणी भूस्खलनाच्या घटना घडत आहेत. त्यातच कोल्हापुरातल्या हातकणंगले तालुक्यातील इंगळी गावात भूस्खलन होऊन वीस ते पंचवीस घरांना धोका पोहोचला आहे. जमिनीला मोठ्या भेगा पडल्या असून नागरिक भीतीच्या छायेखाली आहेत. सध्या या परिसरात कडक बंदोबस्त तैनात करण्यात आला आहे. प्रशासनाने नागरिकांचे स्थलांतर सुरू केले असून मात्र विहिरीच्या कडाट्याचे काम पूर्णपणे झालेले नाही. रस्त्याचे बांधकाम लवकरात लवकर रस्ता पूर्ववत करावा अशी मागणी नागरिकांकडून केली जात आहे.
काल सत्तावीस सव्वीस तारखेला सव्वीस तारखेला एका व्हे- चीर पडली, तिथल्या ग्रामस्थांचा आम्हाला फोन आला.
भूस्खलन किंवा जीवितहानी काय झाल्या?
आमचे सगळे अ, ग्रामपंचायत सदस्य तिथं जाऊन आम्ही त्या चिरेची पाहणी करून कलेक्टर ऑफिस कलेक्टर साहेबांना आम्ही पत्र देऊन आलो. लगेच दुसऱ्या दिवशी मोठी सर पडून अ, भिंत कोसळली. तिथल्या लोकांनी आम्ही ग्रामपंचायतर्फे अ, मराठी शाळेत स्थलांतरित केलेलं आहे.
काय सध्या पुढचा निर्णय काय आहे किंवा भूस्खलन झाला, रस्ता बंद आहे,
अ, निर्णय की अ, रस्ता बंद अस-, अ, ब-, रस्ता बंद आहे. प्रशासनानं तात्काळ निर्णय घेऊन अ, बांधकाम तर एक करून द्यावं किंवा विहीर बुजवून तर द्यावे, हा दोन पर्याय दिलेत.
ग्रामपंचायत.
बाहेरील रस्ता पण आम्हाला उपलब्ध करून द्यावी प्रशासनानं.
नांदेडकडून यवतमाळकडे जाणाऱ्या लेनवरून अज्ञात वाहनाने बिबट्याला उडवलं. अज्ञात वाहनाच्या धडकेत बिबटा जागीच ठार झाला असून राष्ट्रीय महामार्गावर बिबट्याला बघण्यासाठी गर्दी आणि वनविभागाच्या अधिकाऱ्यांना भ्रमणध्वनीवरून नागरिकांनी माहिती दिली तर बिबट्याचे वय हे चार ते पाच महिन्यांचे असल्याचा अंदाज वर्तवला जात आहे. राहुल गांधी यांचे वडील राजीव गांधी यांनी देशासाठी बलिदान दिले असून त्यांच्या आजी देखील या देशासाठी शहीद झाले आहेत. त्यामुळे राहुल गांधी यांना धमकी देणाऱ्यांना काँग्रेसचे कार्यकर्तेच पाहून घेतील. त्यासह जे राहुल गांधी बोलले ते इतिहासाचे दाखले देऊन बोलले आहेत आणि इतिहासकारांनी त्यांच्या स्वरूपाची दाखले देखील दिली आहेत. अरुण शहरी हे वाजपेयी सरकारमध्ये मंत्रिमंडळात होते. ते भाजपाचे खासदार असून अरुण शहरी यांनी एक पुस्तक सावरकरांबद्दल लिहिले आहे. त्या पुस्तकात त्यांनी सर्व पुरावे जोडले असून जे राहुल गांधी म्हणाले तेच अरुण शहरी यांनी देखील तशा स्वरूपाचा इतिहास जगासमोर मांडला आहे व अशा धमक्या देणाऱ्यांना आम्ही धिक्कार करतो आणि निषेध करतो असे त्यांनी म्हटले आहे.
राहुल गांधी यांचे वडील राजीव गांधी यांचं बलिदान देशासाठी आहे. राहुल गांधींच्या आजीचंही बलिदान हे देशासाठी आहे आणि कुठल्याही भ्याड धमकीला राहुल गांधी आणि काँग्रेस घाबरणार नाही. स्वातंत्र्याचा इतिहास काँग्रेस पक्षाला आहे, राहुल गांधीला आहे, ते आमचे नेते आहेत. कोणी जर भ्याड स्वरूपाच्या जर धमक्या देत असतील तर त्यांना राहुल गांधी सोडा, आमचा काँग्रेसचा सामान्य कार्यकर्ताही हा पुरून उरेल. त्यामुळे अशा धमक्या राहुल गांधींना आणि काँग्रेस पक्षाला देऊ नये. राहता राहिला प्रश्न राहुल गांधी सावरकरांच्या संदर्भात काय बोलले याची समीक्षा जर होत असेल तर त्याचं स्वागत आहे. राहुल गांधींनी कधीही शेलक्या भाषेत अथवा अपशब्द हे सावरकरांबद्दल काढलेले नाहीत. राहुल गांधींनी जे बोलले ते इतिहासाचे दाखले आहेत आणि एकट्या राहुल गांधींनीच हे दाखले दिलेले नाही तर अनेक इतिहासकारांनी देखील तशा स्वरूपाचे दाखले दिलेले आहेत. नवे नव्हे तर अनेक पुस्तकं देखील अलीकडच्या काळात हे प्रकाशित झालेले आहेत. अहो एवढंच कशाला, आपल्याला एवढ्याच जर धमक्या द्यायच्या आहेत आणि जर चर्चा आणि समीक्षा करायची आहे तर अरुण शौरी हे वाजपेयींच्या मंत्रिमंडळामध्ये मंत्री होते. अरुण शौरी हे भाजपचे खासदार होते आणि अरुण शौरींनीच मोठं लट एक पुस्तक आता सध्या सावरकरांच्या बद्दल लिहिलेलं आहे आणि त्या पुस्तकामध्ये त्यांनी सर्व पुरावे जोडलेले आहेत आणि जे राहुल गांधी म्हटले तेच अरुण शौरी यांनी देखील तशा स्वरूपाचे आरोप नव्हे तर तशा स्वरूपाचा इतिहास हा जगापुढे मांडलेला आहे. त्यामुळे त्याची समीक्षा ही व्हावी. अशा ज्या धमक्या दिल्या जातात याचा आम्ही धिक्कार करतो, याचा आम्ही निषेध करतो आणि या धमक्या देणाऱ्यांना आम्ही पाहून घेऊ. नेतृत्व आमचं जे आहे ते आपल्या ठिकाणी आहे, मात्र काँग्रेसचा कार्यकर्ता आणि महाराष्ट्र प्रदेश काँग्रेस कमिटीच ही अशा प्रकारच्या आरोपांना निपटून घेईल, एवढंच या निमित्ताने आम्ही सांगतो.
जालना जिल्ह्यातील बदनापूर तालुक्यातील बाजार वाहेगाव, धोपटेश्वर, वादकुळी यासारख्या ठिकठिकाणी दिनांक सत्तावीस मे रोजी सायंकाळी जोरदार वादळी वाऱ्यासह ढगफुटी सारखा पाऊस झाला. या सर्व नुकसानाचे जिल्हाधिकारी श्रीकृष्ण पांचाळ यांनी थेट शेतकऱ्यांच्या बांधावर जाऊन पाहणी केली असून शेतकऱ्यांना धीर देत शासन तुमच्या पाठीशी आहे, या अवकाळी पावसामुळे जे पण नुकसान झाले असेल त्याचे पंचनामे करण्याचे आदेश सरकारकडून आले आहेत. त्या आदेशावरून तात्काळ पंचनामे करून योग्य तो अहवाल सरकारने मागवला. त्यामुळे शेतकऱ्यांनी कसली धास्ती मनात ठेवू नये, शासन शेतकऱ्यांच्या पाठीशी आहे असं वक्तव्य त्यांनी यावेळेस केलं.
काल बदनापूर तालुक्यामध्ये बाजार वायगाव, त्याच्यानंतर रोशनगाव, वाकुळणी या परिसरामध्ये अतिवृष्टी रात्री तीन ते पाचच्या दरम्यान झाली आणि बऱ्याच ठिकाणी पाणी शेतामध्ये साचणे, फळबागांचं नुकसान आणि काही ठिकाणी जमिनी खरडून जाणे अशा पद्धतीनं तक्रारी आल्या होत्या. सन्माननीय आमदार महोदय कुचे साहेब यांच्यासोबत सकाळी सर्व अधिकाऱ्यांसोबत या क्षेत्राची पाहणी केली. त्या पद्धतीने पंचनाम्याचे आदेश दिलेले आहेत आणि प्राथमिक अहवाल देखील आता मागवले.
सर, काय सांगाल, शेतकऱ्याचे अतोनात नुकसान झालेलं आहे, अनेक जागेवर जमिनी जे आहेत वाहून गेल्या, काहीच्या विहिरी देखील बुडून गेलेल्या आहेत. अशा वेळेस शेतकरी जे आता आर्थिक संकटात सापडलेले आहेत, तर प्रशासनातर्फे काय उपाययोजना केल्या जाते आता?
इकडे बराचसा काळा मातीचा भाग आहे आणि विहिरी ज्या होत्या त्या जूनच्या पावसाच्या अंदाजानुसार चालू होत्या, त्यामुळं विहीर खचलेले आहेत. सात आठ ठिकाणी ज्या विहीर सध्या कामामध्ये होत्या, बऱ्यापैकी त्याचा कठडा बांधणं बाकी होतं. अशी एक विहिरीची आम्ही तपासणी केली आहे आणि ज्या ठिकाणी जमीन खरडून गेल्या आहेत, पाण्याचा निचरा होण्यासाठी काही ठिकाणी पाणी साचलंय, त्या पद्धतीने काय उपाययोजना करता येतील ते करतोय आणि शासन निर्णयानुसार जो आपत्तीचा निर्णय आहे नैसर्गिक आपत्तीचा, त्यानुसार कारवाई करण्यात.
काही जीवितहानी वगैरे काही आहे जिल्हाभरात?
जीवितहानी यापूर्वी झालेली आहे. कालच्या घटनेमध्ये, कालच्या पावसामध्ये आणखीन कोणती रिपोर्टिंग नाही. जनावरांची हानी आहे घनसावंगी वगैरे काही भागामध्ये, त्या पद्धतीने त्याचे नुकसान उणे ग्रँट असते त्यामधून देण्यात येईल.
हे जे मान्सून पूर्व.
बरं, नागरिकांना काय आवाहन करणार आहात तुम्ही आता जिल्ह्यात?
नागरिकांसाठी जे विजेच्या बाबतीत यावेळेस आपण पाहतोय की मागच्या वर्षीच्या तुलनेमध्ये या वीस दिवसामध्येच मृत्यू झालेले आहेत. आठ ते नऊ मृत्यू हे जालना जिल्ह्यामध्ये झाले. मागच्या वर्षभरामध्ये तितके विजेमुळे झाले होते मृत्यू. तर विजेसाठी दामिनी ॲप आहे ते इन्स्टॉल करावं. त्याच पद्धतीनं जेव्हा पावसाचा अंदाज आहे तो ते देखील मंत्रालयाकडून मेसेज येतोय. काल सुद्धा दुपारी मेसेज आला होता आपल्या व्हॉट्सअपवर टॅक्सी, तेव्हा सुरक्षित स्थळी राहावं. जे मोडकळीस आलेले घरं वगैरे असतील त्यांनी देखील पर्यायी व्यवस्था तशी हे करावी. जर तशी अडचण असेल तर ग्रामपंचायतला संपर्क साधावा आणि सुरक्षिततेच्या दृष्टीनं जेव्हा हे काही पावसाचे अलर्ट येतात काही ठराविक भागामध्ये, तेव्हा त्याला लक्ष देऊन त्या पद्धतीनं प्रशासनाला जी सूचना असतील त्याचं पालन करून सहकार्य करावं.
बरं, आगामी काळात जी नैसर्गिक आपत्ती उद्भवणार आहे त्यासाठी जिल्हा प्रशासन कशा पद्धतीने सज्ज झाले?
आपल्या जिल्ह्यामध्ये जे आपत्ती व्यवस्थापनासाठी लागणारं सर्व साहित्य आहे त्याची तपासणी केली आणि मागच्या वर्षामध्ये डीपीडीसी मध्ये मोठ्या प्रमाणामध्ये शासनाकडून देखील काही वस्तू आलेल्या आहेत आणि आपण डीपीडीसी मधून अत्याधुनिक साहित्य सगळं घेतलेलं आहे. मागच्या वर्षी काही गावांमध्ये विशेषतः अंबड, घनसावंगी, मंठा या परिसरामध्ये काही गावांना पाण्याचा विळखा घातला होता आणि त्या दृष्टीने सगळं साहित्य आहे त्या पद्धतीचे आपले सर्व कर्मचारी असतील तर त्यांचं ट्रेनिंग झालेलं आहे, स्विमर्स असतात त्याचंही झालेलं आहे. गोदावरी असेल किंवा इतर ज्या जिल्ह्यातून वाहणाऱ्या नद्या आहेत, तर पूरप्रवण जी गावं आहेत तर तिथं देखील सर्व आरोग्य असेल, राशन असेल तर त्या सगळ्या दृष्टीनं सर्व नियोजन केलेलं आहे आणि आपलं जे नियंत्रण कक्ष आहे ते देखील चालू आहे. त्याच पद्धतीने सर्व अधिकाऱ्यांना मुख्यालयी राहून त्या पद्धतीनं सर्व गावांच्या संपर्कात राहण्याच्या सूचना दिल्या. प्रशासनाची तयारी पूर्णपणे झाली आहे.
मे महिन्यात शहराचे तापमान बेचाळीस ते त्रेचाळीस अंश सेल्सिअसपर्यंत दरवर्षी असतं. तीन मे पासून शहरातील तापमानाचा पारा झपाट्याने खाली आला. दररोज तापमान चौतीस ते तीस अंशापर्यंत असते. दिवसभर ढगाळ वातावरण आहे. अधूनमधून कधीतरी पावसाच्या सरी येत आहेत. हे वातावरण धोकादायक असून डेंग्यूसाठी अत्यंत पोषक असल्याचं मत महानगरपालिकेच्या वैद्यकीय अधिकारी यांनी व्यक्त केले आहे.
सध्या अवकाळी पाऊस सुरू असून डासांच्या प्रजननाचा काळ सुरू आहे. याकरिता आपल्या घरामध्ये किंवा इतर ठिकाणी पाण्याचे डबके साचू देऊ नयेत. जेवताना खाताना हात स्वच्छ धुवावेत. आपल्या आजूबाजूचा परिसर स्वच्छ ठेवावा, असे महानगरपालिकेचे वैद्यकीय अधिकारी डॉक्टर मेघना जोगदंड यांनी सांगितलं आहे.
अ, हे मत अगदी बरोबर आहे, कारण काल आपण बघितलं शहरामध्ये भरपूर पाऊस झालेला आहे आणि शिवाय आपण मान्सून पूर्व तयारी जी म्हणतो, जे डेंग्यू किंवा उत्पत्ती स्थानं जी आहेत त्यांचा त्याच्याबद्दल जाहीर आवाहन पण आपण पेपरमधनं देतो की काय काय काळजी घ्यायला हवी आहे, कारण याच्यामध्ये उत्पत्ती स्थानं जी आहेत डासांची ती वाढण्याची वाढतातच, त्यामुळे डेंग्यू, मलेरिया असे कीटकजन्य आजार होण्याची शक्यता खूप वाढते. त्यामुळे अ, सगळ्यांनी लक्ष द्या, कारण कूलर वगैरे प्रथा आपण पाव, पाव, हे, सॉरी उन्हाळ्यामध्ये खूपदा कूलर वापरतो, त्याच्यामध्ये पाणी तसंच राहतं, जिथे पाणी साठा साचलेलं असतं त्या ठिकाणी जी डासांची उत्पत्ती स्थानं होतात, त्यामुळे कोरडा दिवस पाळणं, मच्छरदाणीचा वापर करणं, मुलांना काळजी घेणं, मुलांची फुलवाह्यांचे कपडे घालणं, ह्या गोष्टी आपल्याला बघाव्या लागतील. शिवाय जर कुणाला ताप, सर्दी, खोकला असे काही लक्षणं आढळली तर त्वरित सरकारी दवाखान्यात किंवा जिथे त्यांना शक्य असेल तिथे जाऊन दाखवणं गरजेचं आहे, म्हणजे जर लवकर निदान होऊन त्याच्यावर उपचार होणं शक्य आहे. आणि महत्वाचं म्हणजे prevention is better than cure, म्हणजे आपण त्याला प्रतिबंध करणं हे सगळ्यात मोठा उप-, उपचार आहे. त्यामुळे प्रतिबंधात्मक अ, उपाययोजना केल्या पाहिजे आणि प्रत्येक नागरिकांनी सजग राहायला पाहिजे की कुठे पाणी साचलं नाही पाहिजे, ही काळजी घेणं गरजेचं आहे. Doctor Megha Jogdand, medical officer, CIDCO N hospital, Chhatrapati Sambhajinagar, Manpa.
पंढरपुरातील शिवाजी चौक ते चौफळा या परिसरात पावसाचे वारंवार पाणी साठून याबाबत महानगरपालिकेने पूर्णपणे दुर्लक्ष केले आहे, असा आरोप करत स्थानिक व्यापारी आणि नागरिकांनी नगरपालिका प्रशासनास श्रद्धांजली वाहण्याचे अनोखे आंदोलन पंढरपुरात राबवले आहे. यावेळी पालिका प्रशासनास श्रद्धांजली वाहताना प्रतिकात्मक टाहो फोडण्याचा अर्थात रडण्याचेही काम स्थानिक नागरिकांच्या महिलांनी आणि पुरुषांनी, व्यापारी यांनी केले आहे.
नमस्कार, मी डॉक्टर प्राजक्ता मेणारे. माझं छत्रपती शिवाजी महाराज चौक या ठिकाणी पुस्तकाचा व्यवसाय आहे. माझ्यासोबत हे सर्व व्यापारी आहेत. गेली आठ दिवस आम्ही नगरपालिकेला सातत्यानं विनंती करतोय की छत्रपती शिवाजी महाराज चौक ते चौफाळ या ठिकाणी प्रचंड पावसाचं पाणी साठतंय आणि नगरपालिका त्या आमच्या आदेशाकडे दुर्लक्ष करते. या ठिकाणी जे नगरपालिकेने रेन हार्वेस्टिंगचे चेंबर्स केलेले आहेत त्याचा असून अडचण आणि नसून खोळंबा आहे की दहा दहा वर्ष चेंबर साफ केले जात नाहीत. त्यामुळे या ठिकाणी पाणी साठून रोगराई पसरते, चिखल होतोय, वाहनं पडत वाहनं या ठिकाणी जाताना टू व्हीलर वाले पडतायत, त्याचबरोबर घाण साठती आहे. असं असताना देखील नगरपालिका कोणत्याही प्रकारची कारवाई करत नाही. म्हणून आज आम्ही सर्व व्यापाऱ्यांनी नगरपालिकेला भावपूर्ण श्रद्धांजली वाहतोय.
बीड शहरात नगरपालिकेच्या गलथान कारभाराने सर्वत्र दुर्गंधी पसरली आहे. आठवड्याभरापासून मान्सूनपूर्व पाऊस सुरू होऊन अशातच पालिका प्रशासनाकडून कोणत्याही भागात मान्सूनपूर्व काम न झाल्याने पावसाचे पाणी ओसरल्यानंतर नाल्यातील दुर्गंधी रस्त्यावर पसरली आहे. शहरात ठिकठिकाणी कचऱ्याचे मोठे मोठे ढीग असून अनेक भागातील घंटा गाड्या देखील बंद केल्या आहेत. पालिका प्रशासनाकडून कचरा उचलण्याचं कोणतंही नियोजन नाही, त्यामुळे शहरातील भागाभागात आणि नाल्यात कचऱ्याचे साम्राज्य दिसून येते. तर आता पावसाच्या तोंडावर पालिका प्रशासनाने स्वच्छता मोहीम हाती घेतली आहे.
पण मोठे जे बीड शहरामधले एकूण सोळा नाले आहेत, ज्याच्यामध्ये दांडेनगर असेल, जालना रोडचा मेन असेल, अशोकनगर आहे, मोमीनपूर आहे, असे मोठे सोळा नाले जे आहेत त्याला स्वतंत्र यंत्रणा आपण लावून ते स्वच्छ करून घेतलेले आहेत आपण. त्याच्यानंतर आता शहरातले जे नाले छोटे आहेत त्याच्यात प्रत्येक प्रभागामध्ये आपण एक स्वतंत्र मोहीम घेऊन पूर्ण हे लावून तिथून साफ करून घेत आहोत आपण.
सर, बीड शहरातील अंकुशनगर भागामध्ये मोठ्या प्रमाणात कचरा रस्त्यावरती टाकण्यात आलेला आहे, दुर्गंधी या- त्या ठिकाणी पसरली. नगरपालिकेच्या वतीनं कुठली कारवाई होत नाही असं नागरिकांचं म्हणणं आहे. काय वाटतं?
नाही, अंकुशनगरला आपण तिथला प्रत्येक वेळेस कचरा उचलून घेतो, पण तो रोड जा बाजूचा असल्यामुळं तिथं नागरिक मोठ्या प्रमाणात कचरा किंवा बांधकाम मटेरियल आणून टाकायचं काम केलं. तिथे आपण स्पेशल मोहीम चालू केली आहे आजपासनं आणि तो पूर्ण क्लिअर करून घेतो आहे आपण तो पुलापर्यंतचा भाग.
छोट्या जे नाल्या आहेत त्याच्यावरती त्याच्यामध्ये मोठ्या प्रमाणात कचरा आहे, त्याच्यामुळे रस्त्यावर पाणी त्या छोट्या नाल्यामध्ये येतं, त्यासाठी काय उपाययोजना करणार?
छोट्या नाल्यांसाठी आपण प्रत्येक प्रभागात प्रभागनिहाय स्वच्छता मोहीम घेतो आहे आता. त्याच्यामुळे आज पण जसं की तीन ठिकाणी चालू आहे, दा स्टेडियम रोड, अशोकनगर आणि गणपतनगर या तीन ठिकाणी आज मोहीम चालू आहे. त्या मोहिमेमध्ये आपण पूर्ण त्या नाल्या क्लिअर करून घेतो.
अकोला तालुक्यातील मुळा पाणलोट क्षेत्रात गेल्या आठ दिवसापासून मान्सूनपूर्व पावसाची दमदार बॅटिंग सुरू आहे. यामुळे मुळा नदी वाहती झाली असून या नदीवरील आंबित धरण ओसंडून वाहत असल्याने अहिल्यानगर जिल्ह्यातील यावर्षी पावसाळ्यात भरणारे आंबित धरण हे जिल्ह्यातील पहिले धरण ठरले आहे. घाटमाथ्यावर तसेच संपूर्ण अकोला तालुक्यात पाऊस सुरू आहे, त्यामुळे मुळा नदी वाहू लागली आहे. उगमाजवळ असणाऱ्या आंबित या लघु प्रकल्पाची साठवण क्षमता एकशे त्र्याण्णव पूर्णांक सत्त्याण्णव दशलक्ष घन फूट एवढी आहे. भिवंडी वाडा मार्गावर पडलेले खड्डे व काँक्रिटीकरणाच्या कामामुळे तसेच महामार्गावरील बंद पडलेल्या कंटेनरमुळे देखील वाहनांच्या रांगा लागलेल्या दिसल्या. चार ते पाच किलोमीटरपर्यंत लांबच लांब रांगा लागल्याचे दिसून येत होते. वाहतूक कोंडी सोडण्यासाठी वाहतूक पोलिसांची कसरत सुरू असून या महामार्गावर ठिकठिकाणी लहान मोठे खड्डे झाल्याने भिवंडी वाडा मार्गावर वाहतूक मंदावली असल्याचे चित्र आपल्याला पाहायला मिळत आहे.
प्रत्येक कामासाठी आधार कार्ड आवश्यक असल्याने आधार अपडेट करण्यासाठी नागरिकांच्या नांदेड पोस्ट ऑफिस बाहेर रांगच रांग लागली असून नांदेड शहरातील अनेक आधार केंद्र बंद असल्यामुळे दररोज पोस्ट ऑफिसच्या बाहेर नागरिकांची तारांबळ होत आहे. आधार अपडेट करण्यासाठी पोस्ट ऑफिसमध्ये एकच आधार केंद्र असल्यामुळे या आधार केंद्रावर दररोज फक्त चाळीस जणांचे आधार अपडेट करण्यात येत आहेत. आधार अपडेट करण्यासाठी दररोज या ठिकाणी मध्यरात्रीपासून नागरिक रांगा लावत आहेत. फक्त चाळीस जणांचे आधार अपडेट होत असल्याने उर्वरित नागरिकांना माघारी फिरावे लागत आहे. मागील चार ते पाच दिवसांपासून पोस्ट ऑफिसच्या समोर अशा पद्धतीने नागरिकांनी रांग लावल्यामुळे प्रशासनाने नांदेड शहरातील पडलेली आधार केंद्र चालू करण्यात यावीत अशी मागणी नागरिकांतर्फे केली जात आहे.
नमस्कार, मी सुनील प्रभाकर अनंतवार, सामाजिक कार्यकर्ता, नांदेड. आज आपण इथे जी गर्दी पाहतात ती कुठं दवाखान्याची समोरली गर्दी नसून आधार अपडेट करण्यासाठी आलेले सर्वजण आहेत. आणि इथं जवळपास दोन चार महिन्यापासून फक्त चाळीस जणांचं नाव इथं आधार नोंदणीसाठी पोस्टामध्ये नांदेडच्या नोंद करत आहेत. आणि इथं सकाळच्या तीन वाजल्यापासून ग्रामीण भागातले, शहरी भागातले लोक तीन वाजल्यापासून इथं रांगेमध्ये थांबत आहेत. रांगेत थांबून शेकडो लोक आल्याच्या नंतर त्याच्यातले फक्त चाळीस जणांची नोंद इथं घेत आहेत आणि बाकीच्या सगळ्यांना इथून वापस पाठवत आहेत. असं करत करत जवळपास दोन चार महिन्यापासून अर्धे लोक वापस, अर्ध्या लोकांचं काम, असं याचा अंधाधुंदी कार्यक्रम या पोस्ट ऑफिसमधून सुरू झालेला आहे. आणि आधार अपडेट करण्यासाठी आता शासकीय कामानिमित्तानं आईवडिलांना आपल्या मुलांचे आधार कार्ड अपडेट करण्यासाठी गर्दी करत आहेत. आणि ही गर्दी लक्षात घेता प्रशासनानं कोणत्याही प्रकारचं पाऊल इथं न उचलता इथल्या येणाऱ्या लोकांची अशी विवंचना करून टाकलेली आहे. त्यामुळं माझी प्रशासनाला विनंती राहील की त्यांनी तात्काळमध्ये नांदेडमधले जे आधार केंद्र बंद केलेले आहेत ते सर्वच आधार केंद्र चालू करून या सगळ्या लोकांना इथं आधार अपडेट करण्यासाठी येणाऱ्या लोकांना न्याय देण्यात यावा अशी मी प्रशासनाला विनंती करत आहे. रोजचे सकाळी रात्र बारा वाजल्यापासून लोक आधार अपडेट करण्यासाठी रात्री आपली काळी करत आहेत आणि इथं रांगेमध्ये सर्व उभं राहत आहेत.
अशाच नवनवीन आणि ताज्या बातम्यांसाठी पाहत रहा news Marathi twenty four by seven. नवा भारत, नवा विचार.